आमच्या भोवती असा झालाय आज. एक मासा न हंडा भर रसा हे तुम्ही म्हण ऐकेल असेल, अशी गंमत झाली.
रात्रीची वेळ आहे, बंधाऱ्यावर आलो. तिघ जण मित्र, एक टुप्प आहे.
जाळ आणलंय.
हां, जाळा आणलाय गोणीत.
पाहू किती मासा लागता.
हा.
रेसिपी आणि पार्टी करायची.
हा.
मासे लागले तर, नाहीतर डायरेक्ट घरी जाऊन वालाची भाजी खाणार आहे.
हा.
आणि झोपून घेईल.
मित्र, पंप पंप आणलाय ना?
पंप आणलाय.
टॉर्च लावतो आता. पंप ना ते फुगवू एकदा.
एकदा काय आलं, दोन टाइम. एक ह्याच्यात ना.
मोठे ह्याच्यात.
मोठे.
गार आहे पाणी. टुप्पा बसलाय जोडीदार. जाळा सोडायचं काम काय चालू आहे आता. भरपूर रात्र झाले की अंगून लाईट आहे, मच्छर पण भरपूर आहे. जाळा आहे बाराच फाटेल आहे, पण तरी पाहू एक अपेक्षा गुतलत गुतलं.
लय दिवस वशाटानं.
हा. दात पार सळसळून गेला, वाशात खायला नाही लय दिवस. गेलाय मित्र, दूर गेलाय, बरंच लांब गेलाय.
बोलू नको, मासं नाही येणार. मासं गुतवायला. हळूच जा.
बोलल्यावर सांग मग असं नाही आता, त्याच्यामुळे मी शांत राहतो आता.
हा.
आणि काय रे, जाळा गुतलाय आणि उजेड पडतो का माझा तुझ्यापर्यंत? उजेडात उनगड. मित्राचा जाळा आहे गुतलाय, तिडवर उजेड पोचत नाही. ते तिकडे दिसत वाईट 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 ते गोणी त्याच्या म्हणून चमकते. उनगडला रे राण्या, नाही उनगडत. पसरत गेलाय, यांग फिरवून आणलंय डबल आणि इकडून डबल चाललंय, पण गुतलंय त्याला नाही उगना काही. थोडं राहिलंय का? पाय मी इकडे वाल्यात पार खाली घुसत सुटलो. हा, मग बागोडे पहा ना, जिमना मच्छर केवढं कॅमेरा पुढे आता उजेडामुळं.
अजून तर जाळा सोडितो. आला मेराल, म्हणजे सोडून झाल्यासारखाच आहे. काळा कुट्टा अंधेर झालं डायरेक्ट. हा मित्र इकडे पबजीत बी लागला खेळायला. उंबाळला बरं का इकडे मध्ये कुठेतरी. हा, याच्यातच आहे मध्ये एक, तिकडे कुठेतरी आवाज दिला पाय.
काय?
काय रे, लय गुतलाय का जाळा?
अडकलाय का?
हो
होय ना मग.
ना, जाळात पसरू दे ना त्याला.
नाही नाही, अजून तिकडे अजून काही जाळ नाही अजून धरते.
मित्र उतरलाय पाण्यात आता मासं काढायला. बरंच आम्ही अर्धा एक तास थांबलो. आणि चेक कर रे, बरं आहे का काय? रात्री जाम कटाळलो, एक मासा लागला नाही. आता परत सकाळचे आलोय. ही गँग तिकडेच कुठं कुरपडा झोपेल होती. फोन करून बोलावला माचीस घेऊन.
ठीक इकडं बुजून खातो.
अखेर रात गेली आणि एक सांडकोळ सापडलाय. अरे जायचं पाण्यात. अरे धर धर धर, पकड. हा, आता घे बर बुजून खाऊ. अखेर रात गेली इड.
अजून एक आहे.
अजून एक आहे का? दुसरा आहे खरू.
काय खरं?